चोवीस डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या काही सहकाऱ्यांसह वेरूळच्या प्रसिद्ध बौद्ध लेण्यांना दिलेली भेट ही त्यांच्या बौद्ध इतिहास व संस्कृतीविषयीच्या प्रगाढ अभ्यासाची आणि आवडीची महत्त्वपूर्ण नोंद मानली जाते. एलोरा म्हणजेच वेरूळ येथील लेण्या या प्राचीन भारतीय शिल्पकलेचा अद्वितीय नमुना असून बौद्ध, हिंदू आणि जैन या तिन्ही परंपरेच्या कला आणि वास्तूंचा अनोखा संगम येथे पाहायला मिळतो. या भेटीदरम्यान बाबासाहेबांनी विशेषतः बौद्ध लेण्यांचे निरीक्षण केले आणि त्यांच्या रचना, शिल्पकला, ऐतिहासिक पार्श्वभूमी यांचा सखोल अभ्यास केला. त्या काळात भारतातील सामाजिक प्रश्न, अस्पृश्यता, शिक्षण आणि आर्थिक विषमता यावर ते झगडत होते. मात्र इतिहास आणि तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाबद्दल त्यांची आवड कायम होती. वेरूळ लेण्यांच्या भेटीतून त्यांना भारतीय बौद्ध वारशाची व्यापक झलक मिळाली आणि बौद्ध धर्माविषयीचा त्यांचा बौद्धिक व ऐतिहासिक दृष्टिकोन अधिक दृढ झाला. पुढील काळात बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या त्यांच्या निर्णयामागे अशा अभ्यासपूर्ण अनुभवांचा मोठा वाटा होता, हे या भेटीचे विशेष महत्त्व अधोरेखित करते.